सार्वजनिक बांधकाम विभागाला गाफील ठेवून कळे बाजारपेठेतील रस्त्याची बाजूपट्टी एका रात्रीत खोदून काढल्याचा प्रकार घडलाय. ओएफसी केबल आणि ग्रामपंचायतीच्या जलजीवन मिशनच्या पाईपलाईनसाठी रस्त्याची चाळण केल्याची घटना घडली आहे. याबाबत नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. दरम्यान याबाबत कायदेशीर कारवाईची प्रक्रिया बांधकाम विभागाकडून सुरू झाली आहे. सर्व ग्रामपंचायती ऑनलाईन जोडण्यासाठी शासनाकडून महानेटची ओएफसी केबल टाकण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी बाजार भोगाव मार्गावर चरखुदाई सुरू होती. दरम्यान panhala तालुक्यातील कळे इथल्या जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागामार्फत जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन जोडण्याचं काम सुरू आहे. केबलसाठीची चरखुदाई कळे गावाजवळ आल्यानंतर जलजीवनच्या ठेकेदारानं आपली पाईपलाईनही त्याच चरीतून टाकण्याचं ठरवलं. संबंधित दोन्ही ठेकेदारांनी या चरखुदाईसाठी बांधकाम विभागाची परवानगी न घेता रातोरात चर खोदून ती मुजवायची शक्कल चालवली. त्यासाठी आदल्या दिवशी दोन्ही विभागाच्या ठेकेदारांनी जेसीबी, ट्रॅक्टर या वाहनांचा मोठ्या प्रमाणावर लवाजमा गोळा केला. रात्री उशिरा वाहनं आणि कर्मचाऱ्यांचा ताफा आणून कामाला सुरुवात झाली. दरम्यान काही ग्रामस्थांनी त्यांना हटकलं. त्यावेळी कळे खेरुडे ग्रामपंचायतीचा कर्मचारी सचिन लायकर यानं मध्यस्थी केली आणि ग्रामपंचायतीच्या सांगण्यावरून हे काम सुरू आहे. काम झाल्यावर रस्ता पूर्वीसारखा होणार असल्याचं सांगून ग्रामस्थांची समजूत काढली. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाला या घटनेची माहिती मिळाल्यानंतर अधिकाऱ्यांनी संबंधितांकडे चौकशी केली. मात्र ठेकेदारानं ग्रामपंचायतीला पैसे भरले आहेत, त्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाचा संबंध नाही अशी उडवाउडवीची उत्तरं मिळाली. त्यानंतर बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे काम बंद पाडलंय. याबाबत कायदेशीर कारवाई करणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय.